महायुती म्हणून रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढण्याच्या संदर्भामध्ये निर्णय चार दिवसापूर्वी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या बंगल्यावर झाला त्या बैठकीला मी योगेश दादा भाजपाचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते आज हा कार्यक्रम व्हायच्या अगोदर चिपळूणचे आमदार आदरणीय शेखर निकम साहेबांची मी चर्चा केली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे देखील मिलिंद कापडी आणि त्यांचे सर्व सहकारी इथे उपस्थित होते त्याच्यामुळं हा संकल्प महायुतीचा आज आम्ही केलाय तीन तारखेला याचं रुपांतर विजयामध्ये होईल याची पूर्ण खात्री व्यासपीठावरच्या सगळ्या आम्हाला म्हणलेला आहे रत्नागिरीमध्ये तर झालेली आहे धाराशिव मध्ये झाली त्याच्यानंतर परभणीमध्ये झाली सिंधुदुर्गामध्ये आज संध्याकाळपर्यंत होण्याची शक्यता आहे त्यामुळे जास्तीत जास्त ठिकाणी समन्वयानं महायुती करून लढण्याचा निर्णय माननीय देवेंद्रजी आमचे नेते एकनाथ साहेब आणि अजितदा घेतलेला आहे सगळ्याच गोष्टी तुम्ही विचारू नका काहीतरी कुतूहल ठेवा आम्ही ज्यावेळी सांगायचं तेव्हा कुठचा नगराध्यक्ष चिपळूणचा आहे कुठचा नगराध्यक्ष कुठचा नगराध्यक्ष गुहागरचा आहे देवरुखचा आहे रत्नागिरीचा आहे लांजाचा आहे राजापूरचा आहे पण जो कोण असेल तो महायुतीचा असेल आणि तोच निवडून येईल हा नाही तिढा आहे सांगितलं कोणी संस्था आहेत कार्यकर्त्यांना विश्वासात घ्यावं लागतं पाच पाच सहा सहा इच्छुक आहेत तिथं एकावरती नाव आणावं लागतं त्याच्यामुळे आम्ही सगळे बसून एकत्र हा निर्णय घेतोय पण आज महायुतीची घोषणा रत्नागिरी मध्ये पहिल्यांदा इथं झाली